नमस्कार, आपण पाहत आहे महाराष्ट्र संवाद न्यूज चॅनल. एमआयएमचे खासदार सध्या महाराष्ट्रात ठिकठिकाणी सभा घेत आहेत. काल बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर येथे त्यांची सभा संपन्न झाली, ज्यामध्ये आजूबाजूच्या जिल्ह्यातील कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांसह नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली. आज मलकापूरच्या सभेनंतर ते अकोला मार्गे अमरावतीच्या सभेला संबोधित करणार होते. यावेळी अकोल्याच्या अकोटफैल येथे पोहोचल्यावर एमआयएम पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी त्यांचे स्वागत केले. काही वेळाने ते अकोटफैल येथून अमरावतीकडे रवाना झाले. या दरम्यान पत्रकारांनी त्यांच्यासोबत भेटीची वेळ मागितली असता त्यांनी बोलण्याचे टाळून सरळ निघून गेले. अकोटफील आपातापा चौक परिसरात मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांचा जमाव झाला होता. महाराष्ट्र संवाद न्यूज चॅनल संपादक व प्रतिनिधी श्री विजय रमेश कुचे. महाराष्ट्र संवाद न्यूज चॅनलच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा नेहमी अपडेट. जाहिराती व बातम्यांसाठी संपर्क संपादक विजय रमेश कुचे, 9850299692.